ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दिनकर त्याच्या लग्नात फेऱ्या घेण्याच्या विधीला पोचताच त्याचे वडील रामराव यांनी त्याला तिथेच थांबवले आणि मुलीचे वडील मितेश यांना म्हणाले, भाऊसाहेब, आपण हुंड्याबद्दल आधीच बोललो होतो. आता हे फेरे तेव्हाच होतील जेव्हा तुम्ही आमच्या सर्व मागण्या पूर्ण कराल. तेव्हा मुलीचे वडील मितेश घाबरले आणि रामराव यांना म्हणाले, हो, आपण हुंड्याबद्दल बोललो होतो हे खरे आहे, पण मी तुमची मागणी आता लगेच पूर्ण करू शकत नाही, म्हणून मी तुमच्यासमोर हात जोडून माफी मागतो. कृपया हे लग्न थांबवू नका, नाहीतर आमची खूप बदनामी होईल. माझ्याकडून जितके शक्य होते तितके मी केले, पण यापेक्षा जास्त करू शकणार नाही. रामराव म्हणाले, अरे, जर तुम्ही ते करू शकत नसाल तर तुमच्या मुलीला तुमच्या घरातच ठेवा. तेव्हा त्यांचा मुलगा दिनकर चिडून म्हणाला, बाबा, तुम्ही सईच्या वडिलांकडून हुंडा मागितला होता आणि हे मला माहीत देखील नव्हते. दिनकरचे वडील त्याला म्हणाले, दिनेश, तू गप्प बस. तेव्हा दिनकरचे वडील दिनकरला म्हणाले, तू गप्प बस. जेव्हा मोठी माणसे बोलत असतात तेव्हा लहानांनी त्यात व्यत्यय आणू नये. मग दिनकर म्हणाला, मी का बोलू नये बाबा, हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. आणि असे म्हणत दिनकरने सईला माफी मागितली आणि सईच्या वडिलांची देखील माफी मागितली. रामराव काही बोलणार तेवढ्यात दिनकरने त्यांना गप्प केले आणि म्हणाला, नाही बाबा, माझ्या लग्नाची वरात परात जाणार नाही. मी फक्त सईबरोबरच लग्न करेन. मग रामराव त्यांच्याच मुलाच्या तोंडून होणारा अपमान सहन करू शकले नाही आणि रागाने तेथून निघून गेले. प्रेक्षक मित्रांनो, दिनकरने त्यांच्या वडिलांना हुंडा घेण्यापासून थांबवले तर होते, पण त्याला काय माहीत होते की सईच्या वडिलांकडून हुंडा न घेणे हे त्यांच्याच आयुष्यात एक जोखमीचं काम होईल आणि त्याचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. दिनकरने आग्रह धरला आणि सईला त्यांची पत्नी बनवले आणि तिला त्याच्या घरी आणले. परंतु दिनकरचे वडील रामराव यांनी दिनकरला त्यांच्या घरात येऊ देण्यास नकार दिला. दिनकरची आई सुमती यांनी त्यांच्या पतीला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला की जर मुलाने त्याच्या वडिलांचे कपडे घाणेरडे केले तर ते फेकून दिले जात नाही, उलट ते धुवून स्वच्छ केले जाते. म्हणून तुम्हीही तुमचा राग विसरून मुलांना माफ केले पाहिजे. परंतु असे म्हटले जाते की प्रत्येक व्यक्ती त्यांच्या हक्कानुसार आणि त्यांच्या विचारसरणीनुसार जगण्यास स्वतंत्र आहे. फक्त या विचारसरणीने त्यांच्या मुलाला आणि सुनेला क्षमा करणे तर दूर, पण त्यांनी आपल्या घरातसुद्धा येऊ दिले नाही.
आणि त्यांनी तेथून निघून जावे असा आदेश दिला. त्यांचा मुलगाही आज्ञाधारक होता. त्याला त्याच्या वडिलांच्या भावना दुखवण्याची इच्छा नव्हती, म्हणून वडिलांच्या आदेशाला आशीर्वाद समजून घेऊन काहीही न बोलता त्याची पत्नी सईसोबत घरापासून दूर निघून गेला आणि तो अशा प्रकारे गेला की तो कधी परत आलाच नाही. त्याची आई सुमती तिच्या मुलाची आणि सुनेची काळजी करत राहिली. तिने अनेकदा संदेश पाठवला की दोघांनीही एकदा त्यांच्या आईला येऊन भेटावे, पण दिनकर आपल्या वडिलांच्या बोलण्याची वाट पाहत होता आणि दुसरीकडे सुमती आपल्या मुलाच्या आणि सुनेपासून विभक्त झाल्यामुळे दिवसेंदिवस कमकुवत होत चालली होती. आणि एक दिवस असा आला की सतत मानसिक ताणामुळे तिचा मृत्यू झाला. जेव्हा डॉक्टरांनी सांगितले की सुमती मानसिक तणावात आहेत, तेव्हा रामराव यांनी स्वतःला दोष न देता दिनकर आणि सई यांना दोषी ठरवले आणि ते दोघांचाही द्वेष पूर्वीपेक्षा आता जास्त करू लागले. जेव्हा दिनकरला त्याच्या आईबद्दल समजले तेव्हा तो त्याच्या पत्नीसह त्याच्या वडिलांच्या घरी गेला, परंतु रामराव यांनी त्यांना घरात येऊ दिले नाही. यामुळे दिनकरला इतका धक्का बसला की त्याला त्याची गाडी कुठे आणि कोणत्या वेगाने जात होती हे देखील कळत नव्हते. गाडी खूप वेगाने सुरू होती. सई त्याला काही सांगू शकण्यापूर्वीच त्यांचा अपघात झाला. घाईघाईत तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी त्यांना रुग्णालयात नेले आणि डॉक्टरांनी दिनकरला उपचार करण्यापूर्वीच मृत घोषित केले. सईला जास्त दुखापत झाली नाही, परंतु ती घाबरल्यामुळे बेशुद्ध पडली. तिच्या उपचारादरम्यान डॉक्टरांनी सांगितले की सई आई होणार आहे. त्यावेळी सईजवळ आपले असे कोणीच नव्हते. जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा नर्सने तिला सांगितले की ती आई होणार आहे. ही बातमी ऐकून ती खूप आनंदी झाली आणि ती तिच्या बेडरूमवरून खाली उतरली आणि दिनकरला शोधू लागली. पण नर्सने तिला पकडले आणि पुन्हा बेडवर बसवले आणि म्हणाली, बघा मॅडम, तुम्ही आता थोडा आराम करा, कारण आत्ताच तुम्ही बेशुद्ध अवस्थेत होतात आणि मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते काळजीपूर्वक ऐका आणि तुम्हाला धाडस करावे लागेल. सर्वात आधी तुमच्या कुटुंबातील सदस्यांना फोन करा, कारण तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांनाही ही आनंदाची बातमी सांगू शकाल. सई आश्चर्याने नर्सकडे पाहत राहिली की नर्स कुटुंबातील सदस्यांना फोन करायला का सांगत आहे आणि दिनकर कुठे आहे, तो अजून माझ्याकडे का आला नाही? तिने नर्सला हे सर्व प्रश्न विचारले. नर्स खूप हुशार होती. तिला माहीत होते जर तिने सईला तिच्या पतीच्या मृत्यूबद्दल सांगितले तर ती कदाचित हा धक्का सहन करू शकणार नाही. याचा तिच्या न जन्मलेल्या बाळावर वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणूनच नर्सने सईला तिच्या कुटुंबातील सदस्यांना फोन करायला सांगितले, जेणेकरून तिला सांत्वन देण्यासाठी कोणीतरी तिच्या जवळ असेल.
सई नर्सला तिच्या पतीबद्दल वारंवार विचारत राहिली, पण नर्सने तिला काहीच सांगितले नाही. सई मोठ्याने ओरडली, तुम्ही लोक मला का सांगत नाही की माझा पती कुठे आहे? असं म्हणत ती रुग्णालयात इकडे तिकडे धावू लागली. त्याचवेळी इतर 4 कर्मचारी आले आणि त्यांनी तिला समजावून सांगितले की तिचा नवरा तिच्यासाठी औषधं आणायला गेला आहे, तो लवकरच परत येत असेल. गर्भवती महिलेला जास्त औषधं देणे योग्य नाही, परंतु डॉक्टरांनी तिला बेशुद्ध करण्यासाठी इंजेक्शन देण्यास भाग पाडले. सई नियंत्रणाबाहेर जाणे डॉक्टरांसाठीही खूप चिंतेचा विषय होता. डॉक्टरांनी त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना सांगितले की तिचे तिच्या पतीसाठी नियंत्रणाबाहेर जाणे हे दर्शवते की या दोघांमध्ये किती प्रेम असेल, पण देवाच्या इच्छेनुसार कोणीही काहीही करू शकत नाही. आपण डॉक्टर आहोत, देव नाही. आपण फक्त प्रयत्न करू शकतो. भविष्य हे देवाच्या हातात आहे. पण हो, एक माणूस म्हणून आपण तिला निश्चितपणे सांगू शकतो की तिच्या पतीलाही काही दुखापत झाली आहे, परंतु त्याला दुसऱ्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, जेणेकरून तिला अचानक धक्का बसू नये. जर तिला हळूहळू हे कळाले तर ती हा धक्का सहन करू शकेल, परंतु जर तिला अचानक समजले तर आई आणि मूल दोघांनाही धोका असू शकतो. जवळजवळ संध्याकाळ झाली होती. सई शुद्धीवर येताच ती पुन्हा ओरडू लागली. तिने विचारले, माझा नवरा कुठे आहे? मला त्याच्याशी बोलायचे आहे. पण तीच नर्स धावत तिच्याकडे आली आणि म्हणाली, काय झाले मॅडम? तुम्ही इतके अधीर का होत आहात? तुम्ही शांत व्हा आणि मला शांतपणे सांगा तुम्हाला काय हवे आहे. सई त्या नर्सवर पूर्ण विश्वास ठेवू लागली. म्हणूनच तिला पाहून ती शांत झाली आणि म्हणाली, मला माझ्या नवऱ्याला भेटायचं आहे हो. इतका वेळ झाला ते आलेच नाही, कारण त्यांच्याशिवाय माझे या जगात कोणीच नाही. मग नर्स म्हणाली, जर तुम्हाला सत्य जाणून घ्यायचे असेल तर माझ्यासोबत चला, पण मला वचन द्या की तुम्ही धैर्याने तोंड द्याल. सईने होकार दिला आणि नर्सच्या मागे गेली. नर्स तिला तिचा नवरा जिथे होता तिथे घेऊन गेली. दिनकरला पाहून सई रडू लागली. नाही दिनकर, तू माझ्याशी असे करू शकत नाही. मी आता कुठे जाणार? दिनकर, तू माझा एकमेव आधार होतास. मग नर्सने तिला धरले आणि म्हणाली, तू अशी हार मानू नकोस. तू दिनकरच्या मुलाची आई होणार आहेस, जी नशिबाला टाळू शकते, पण तुझ्या नवऱ्याने तुझ्यावर ज्याची छाप सोडली आहे, जर तू अशीच रडत राहिलीस तर तुझ्या मुलाला धोका होऊ शकतो. मग सई पटकन उठली आणि म्हणाली, नाही, माझ्या मुलाला काहीही होऊ देणार नाही. त्याच हॉस्पिटलमध्ये सईचा कॉलेजचा मित्र त्याच्या आजोबाला दाखवण्यासाठी तिथे आला होता. सईला पाहताच तो तिच्याकडे धावत गेला आणि म्हणाला, सई, तू इथे या अवस्थेत काय करत आहेस आणि काय झालं? तू अशी का रडत आहेस?
मग सई रोहितला मिठी मारून जोरजोरात रडू लागली आणि म्हणाली, रोहित, माझा नवरा दिनकर आता या जगात नाहीये. तू काय म्हणत आहेस सई, स्वतःची काळजी घे. असं म्हणत रोहितने तिला तिथे बसवले आणि मग डॉक्टरांना विचारले. डॉक्टरांनी त्याला संपूर्ण सत्य सांगितले आणि हेही सांगितले की सई दिनकरच्या मुलाची आई होणार आहे आणि तिचा नवरा आता ह्या जगात नाही. आणि सई म्हणते की तिच्या नवऱ्याशिवाय ह्या जगात तिचे कोणीच नाही, म्हणून आता तिला तिच्या नवऱ्याच्या मृतदेहाचे काय करायचे हे समजत नाही. रोहित म्हणाला, डॉक्टर, सईच्या बाबतीत हे फार वाईट घडले आहे. मी सईची काळजी घेईन. तुम्ही दिनकरचा मृतदेह रुग्णालयातच दान करा, जेणेकरून त्यांचा मृतदेह वैद्यकीय क्षेत्रात काही उपयोगाचा होऊ शकेल. असं म्हणत रोहितने सईला डिस्चार्ज दिला आणि तिला घरी घेऊन आला. मग सईचे वडील मितेशराव सईला या अशा अवस्थेत पाहून त्यांना काहीही समजले नाही, म्हणून रोहितने त्यांना संपूर्ण स्थिती सांगितली आणि म्हणाला, काका, सईची काळजी घ्या, ती दिनकरच्या मुलाची आई होणार आहे. असं म्हणत रोहित त्याच्या आजोबांना घ्यायला गेला. खरं तर रोहितलाही आईवडील नव्हते, त्याचे आईवडील अपघातात वारले होते, म्हणून रोहितला त्याच्या आजी आजोबांनी वाढवले. पण काही काळापूर्वी रोहितची आजी कर्करोगाने वारली, म्हणून आता रोहित एकटाच त्याच्या आजोबांची काळजी घेत होता. असेच दिवस गेले. सई रात्रंदिवस रडत राहिली. सईला इतके दुःखी पाहून तिचे वडील मितेशराव तिची काळजी करू लागले की दिनकरचे मूल तिच्या पोटात नसते तर कदाचित तिचे लग्न दुसरीकडे लावून दिले असते, पण हे असे होईल हे कोणाला माहीत होते. पण आता मुलाच्या आईशी कोण लग्न करेल? सईचे वयसुद्धा कमी आहे. सईचे वडील हे सर्व विचार करत असताना त्यांच्या मनात रोहितबद्दल विचार आला. रोहित हा सईचा बालमित्र आहे, म्हणून रोहित कदाचित सईचे दुःख समजून तिच्याशी लग्न करू शकेल. हा विचार करून त्यांनी रोहितला त्यांच्या घरी बोलावले आणि त्याला ह्या सर्व गोष्टी सांगितल्या आणि म्हणाले, बाळा, तूच असा एकटा आहेस की जो माझ्या मुलीचे दुःख समजू शकतोस. तुला समजत आहे ना मला काय म्हणायचे आहे? रोहित म्हणाला, हो काका, मी समजतोय आणि मीही तुमच्या या मताशी सहमत आहे. पण सई हे मान्य करेल का? मग सई बाहेर आली आणि म्हणाली, नाही रोहित, मी दिनकरची जागा कधीच कोणाला देऊ शकणार नाही, फक्त तूच नाही तर इतर कोणीही नाही. रोहित म्हणाला, सई, मला दिनकरची जागा घ्यायची नाही आणि मी तुझ्यावर कोणताही हक्क सांगू इच्छित नाही. मला फक्त माझ्या मैत्रिणीला मदत करायची आहे. मग सईच्या वडिलांनी तिला समजावून सांगितलं, बाळा, जे घडले ते बदलता येत नाही, पण जे तुमच्याकडे आहे त्याच्यासाठी तर चांगले होऊ शकते, त्याच्यासाठी चांगल्या गोष्टी करता येतील. म्हणून तू तुझ्या मुलाला जन्म देण्याचा आणि त्याला वाढवण्याचा विचार कर.
सई म्हणाली, बाबा, हे क्रूर जग मला त्याच्या वडिलांबद्दल प्रश्न विचारून विचारून जगू देणार नाही. मी किती लोकांना उत्तरं देऊ आणि काय उत्तर देऊ? मला या जगाचे टोमणे ऐकत राहावे लागतील. मग मितेशरावांनी तिला समजावून सांगितलं, हो मुली, म्हणूनच मी म्हणत आहे की ह्या मुलालाही वडिलांचे नाव मिळेल आणि कोणाला माहीत आहे की तुझ्या आयुष्यात पुन्हा आनंद येईल. कारण मुली, फक्त एका मुलाच्या आधाराने जीवन जगणे इतके सोपे नाही. एकदा शांत मनाने विचार कर. मग सई रडत रडत म्हणाली, बाबा, विचार करण्याची आणि समजण्याची शक्ती संपली आहे. तुम्ही जे काही म्हणाल ते मी करेन, पण रोहितच्या स्वतःच्या काही इच्छा असतील. माझ्यामुळे त्याचे भविष्य खराब होईल. मग रोहित म्हणाला, सई, तू माझी बालपणीची मैत्रीण आहेस, मग मी तुझ्यासाठी एवढे काही करू शकत नाही का? ती विचार करू लागली की अनोळखी असूनही रोहित माझ्यासाठी त्याचे संपूर्ण आयुष्य अर्पण करू इच्छितो आणि एक माझे सासरे आहेत ज्यांना त्याचा मुलगा जिवंत आहे की मेला याची सुद्धा पर्वा नाही. रोहितने आणि सईने दोघांनी साधेपणाने मंदिरात लग्न केले. त्यांचे आयुष्य सामान्यपणे चालू लागले. 9 महिन्यानंतर सईने एका सुंदर मुलाला जन्म दिला. मुलाला पाहून तिला वाटले की दिनकर परत आला आहे आणि तिने तिच्या मुलाचे नाव देवांश ठेवले. रोहित आणि सईने देवांशला खूप काळजीने वाढवले. रोहितने कधीही सईच्या इच्छेविरुद्ध काहीही केले नाही. आता काळानुसार मुलगा मोठा होऊ लागला आणि सई तिच्या मुलात हरवून गेली. जेव्हा जेव्हा ती खूप आनंदी किंवा खूप दुःखी असायची तेव्हा तिला तिच्या मनातील विचार कोणाला सांगायचे कळत नव्हते. म्हणून ती तिच्या आयुष्यातील सर्व चांगले वाईट क्षण एका डायरीत लिहून ठेवायची आणि जेव्हा जेव्हा ती डायरी वाचायची तेव्हा कधी कधी ती खूप आनंदी व्हायची आणि कधी कधी ती खूप रडायची सुद्धा. देवांशने शिक्षण पूर्ण करताच आईला आणि वडिलांना विचारून दुसऱ्या शहरात जाऊन शिक्षण घेण्याचा विचार सांगितला. वडिलांनी लगेच हो म्हटले, कारण देवांश अभ्यासात खूप हुशार होता. पण त्याच्या आग्रहापुढे सईला झुकावे लागले आणि त्याला दुसऱ्या शहरात शिक्षणासाठी पाठवले गेले. देवांशने शिक्षण पूर्ण करताच त्याला एका नामांकित कंपनीत नोकरी मिळाली आणि त्याचा पगारही लाखोंमध्ये होता. त्याने प्रथम त्याच्या वडिलांना म्हणजे रोहितला सांगितले आणि म्हटले, बाबा, आपण दोघेही हे सरप्राईज आईला एकत्र देऊयात. म्हणूनच तुम्ही आत्ताच आईला याबद्दल काही सांगू नका. मी लवकरच घरी येतोय, आल्यावरच सरप्राईज देईन. मुलाचे ऐकून रोहितसुद्धा खूप आनंदी झाला. रोहितच्या विनंतीनुसार तो सर्व सामान घेऊन आला. पण देवांश घरी आला तेव्हा रोहित घरी नव्हता. तो बराच वेळ रोहितची वाट पाहत होता, पण तो आला नाही. तेव्हा त्याने त्याची आई सईला सांगितले की त्याला प्लेसमेंट मिळाली आहे आणि त्याला दरमहा लाखो रुपये मिळतील. सई खूप आनंदी झाली. मग देवांशने त्याच्या वडिलांबद्दल विचारले, आई, बाबा कुठे गेले आहेत? ते अजून का आले नाहीत? सई त्याच्या बोलण्याला उत्तर देत नव्हती आणि शांतपणे स्वयंपाकघरात गेली.
रोहित बाहेरून खिडकीच्या कोपऱ्यातून हे सर्व पाहत होता. देवांशने पुन्हा रोहितला फोन केला. मग रोहितने मेसेजमध्ये लिहिले आणि पाठवले, मी आत्ता बिझी आहे बाळा, मी थोड्या वेळात घरी येतो. सईने जेवण बनवले आणि आई मुलगा दोघेही एकत्र जेवले. या दरम्यान रोहितही घरी आला. तेव्हा देवांश म्हणाला, बाबा तुम्ही कुठे होतात? आम्ही कधीपासून तुमची वाट पाहत आहोत. रोहित हसला आणि म्हणाला, काही फरक पडत नाही माझ्या मुला. रोहितने असे बोलताच सई रागावली आणि म्हणाली, फालतूचे बोलणं बंद कर रोहित. जर देवांश खरोखरच तुमचा मुलगा असता तर तुम्ही त्याच्या आनंदात नक्कीच सहभागी झाला असता, पण तुमच्याकडे तुमच्या कामातून वेळ नाही. मग त्याच्या किंवा माझ्या आनंदाचा तुम्हाला काय फरक पडतो? मग रोहितला त्याची चूक समजली. तो तर सईची परीक्षा घेत होता, पण तो त्यात स्वतःच नापास झाला. त्याने सईची माफी मागितली. मग वातावरण आल्हाददायक करण्यासाठी देवांशने दोघांनाही हातांनी धरले आणि म्हणाला, जर तुम्ही दोघे माझ्यासोबत कायम असाल तर मला काय कमी आहे. हे बोलून सर्वजण हसायला लागले. काही दिवस घरी राहिल्यानंतर देवांश शहरात निघून गेला. आता त्याला काम करून 2 वर्ष झाली होती, म्हणून सई तिच्या मुलाच्या लग्नाची स्वप्ने पाहू लागली. पण त्याला तिथे एक मुलगी आवडली होती. जेव्हा सईने रोहितला देवांशसाठी मुलगी शोधण्यास सांगितले, आधी आपण देवांशला याबद्दल विचारू आणि मगच आपण त्याचे लग्न पुढे नेण्याचा निर्णय घेऊ. पण सई म्हणाली की देवांश आपला मुलगा आहे आणि तो आपले बोलणे नक्की मान्य करेल, मग आपण त्याला याबद्दल का विचारावे? पण रोहितला सईचे बोलणे आवडले नाही आणि म्हणून त्याने आधी देवांशला विचारणे योग्य समजले. असा विचार करून त्याने देवांशला बोलावले आणि त्याच्याशी याबद्दल बोलले. देवांश त्याच्या वडिलांना मित्र मानत होता आणि म्हणूनच त्याने त्याला सर्व काही खरे सांगितले. जेव्हा रोहितने हे सईला सांगितले तेव्हा ती खूप रागावली आणि रागाने तिने खाणेपिणे सोडून दिले. रोहितने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती मान्य करायला तयार नव्हती. मग रोहितने तिला फक्त एकच गोष्ट सांगितली, सई, तुझ्या सासऱ्यांनी जी चूक केली होती आता तूही तीच चूक करत आहेस. इतिहास पुन्हा पुनरावृत्ती करणार आहे का? जेव्हा रोहितने इतिहास पुनरावृत्ती करण्याबद्दल बोलले तेव्हा सईला तिची चूक लक्षात आली. प्रत्यक्षात ती देखील तीच चूक करणार होती जी तिच्या सासऱ्यांनी केली होती. जेव्हा तिच्या आयुष्यात रोहित आला तेव्हा तिचे आयुष्य सुधारले, नाहीतर तिने काय केले असते असा विचार करून तिने रोहितला सांगितले, रोहित, तू खरंच बरोबर आहेस आणि मी चुकीची आहे, म्हणून तुला जे बरोबर वाटते ते तू कर. त्याने देवांशला फोन करून सांगितले, बाळा, एकदा आम्हाला त्या मुलीची ओळख करून दे. देवांशने आनंदाने हो म्हटले.
आणि प्रीतीला त्याच्या पालकांना भेटायला घेऊन आला. मुलगी पाहून रोहित आणि सई दोघेही आनंदित झाले, कारण तिची बोलण्याची पद्धत चांगली होती आणि ती दिसायला सुद्धा खूप सुंदर होती. म्हणून काही दिवसांनी त्यांनी ब्राह्मणांकडून मुहूर्त काढला आणि त्या दोघांचे लग्न लावून दिले. पण लग्नानंतर प्रीती देवांशच्या घरी येताच तिला तिच्या सासरच्या लोकांसोबत राहायचे नव्हते, म्हणून ती लगेच देवांशसोबत शहरात निघून गेली. काही दिवसांनी सई आजारी पडली. रोहितने देवांशला सईच्या आजाराबद्दल सांगितले. तेव्हा प्रीती म्हणाली, देवांश, किरकोळ आजार असे होतच राहतात, मग त्यासाठी तू विचार करत राहशील का? माझ्या आईवडिलांकडे बघ, ते आपल्याला कधी सांगतात का की आम्ही आजारी आहोत? आणि तुझ्या आईवडिलांना फक्त निमित्ताची गरज आहे. अशा प्रकारे प्रीती आणि देवांशमध्ये दररोज तणावाची परिस्थिती निर्माण झाली. जेव्हा देवांश प्रीतीशी होणाऱ्या रोजच्या भांडणांना कंटाळला तेव्हा एके दिवशी त्याने त्याचे वडील रोहितला सांगितले, बाबा, तुम्हाला जशी जमेल तशी आईची काळजी घ्या. आता फक्त आईच्या मृत्यूची बातमी देण्यासाठीच मला फोन करा, नाहीतर मला पुन्हा फोन करू नका. मी तुमच्या रोजच्या बोलण्याला कंटाळलो आहे. योगायोगाने त्या दिवशी रोहितचा फोन स्पीकरवर होता, कारण सईने स्वतः फोन स्पीकरवर ठेवण्यास सांगितले होते, जेणेकरून तिला देवांशचा आवाजही ऐकू येईल. पण सईलाही कल्पना नव्हती की तो असे काहीतरी बोलेल. त्याच्याकडून हे ऐकून, मुलाकडून हे ऐकून सईचे अश्रू अजिबात थांबत नव्हते. ती तिथून उठून खोलीत गेली आणि आज शेवटच्या वेळी तिने त्या डायरीत लिहिले की मी भाग्यवान आहे, मला रोहित मिळाला, नाहीतर मी जिवंतपणीच मेले असते. कारण ज्या मुलाला मी माझ्या पोटात 9 महिने ठेवले होते त्याच्यासाठी मी माझे संपूर्ण आयुष्य बलिदान करणार होते. दिनकरच्या मुलाचे प्रेम कमी होऊ नये म्हणून मी रोहितचे मूल होऊ दिले नाही. आज तेच मूल माझ्या मरणाची वाट पाहत आहे आणि ज्याने त्याचे नाव त्याच्या मित्रांच्या मुलाला दिले, आज त्याच मुलाने त्याला खूप काही सांगितले. आज मला माझ्या निर्णयाची खूप लाज वाटत आहे की मी रोहितच्या मुलालाही जन्म दिला असता तर निदान रोहितला स्वतःचे म्हणणारे कोणीतरी असते. माझ्यानंतर त्याचे काय होईल हा विचार करून मला राग आणि लाज दोन्ही वाटत आहेत. प्लीज रोहित, मला माफ कर, मी तुझी गुन्हेगार आहे, तुझीच सई. हे लिहिल्यानंतर ती खूप रडू लागली. तिचे अश्रू तिचे नाव लिहिलेल्या ठिकाणी पडले. तिने ती डायरी कपाटाच्या एका कोपऱ्यात लपवली आणि नंतर बाहेर पडताना तिने रोहितला सांगितले. ती म्हणाली, रोहित, मला माफ कर, मी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे. मी फक्त माझ्या मुलाबद्दल विचार केला, मी तुझ्या मुलाबद्दल अजिबात विचार केला नाही. आणि जर ते मूल त्याच्या स्वतःच्या आईचे होत नसेल तर तुझे काय होईल? रोहित, मला खरंच माफ कर आणि माझी तुला एक विनंती आहे. माझ्या चितेला फक्त तूच अग्नी देशील, माझ्या नालायक मुलाला हातही लावू देऊ नकोस. ही माझी शेवटची इच्छा आहे. असे म्हणत सविता दुसऱ्या जगात गेली आणि रोहित तिच्याकडे पाहत राहिला.
रोहितने मुलाला फोन केला आणि म्हणाला, बाळा, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. तुझी आई आता ह्या जगात नाही. आता शेवटच्या वेळी तुझ्याकडे वेळ असेल तर ये. मग प्रीतीने देवांशचा फोन घेतला आणि म्हणाली, तुम्हाला काय माहीत आहे बाबा, आज आमच्या दोघांना ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचे काम आहे, म्हणून तिथे तुमच्या ओळखीचे 2-4 लोक असतील तर त्यांना फोन करून त्यांचे अंतिम संस्कार करा. असे म्हणत प्रीतीने फोन ठेवला. देवांश प्रीतीकडे पाहत राहिला. दुसरीकडे रोहितने सईची चिता पेटवली आणि तिची शेवटची इच्छाही पूर्ण केली. दुसरीकडे रोहितने सईची चिता पेटवली आणि तिची शेवटची इच्छा पूर्ण केली. आणि तो विचार करत होता, आता सई या जगात नाही आणि हे घर दिनकरने फक्त सईच्या नावाने विकत घेतले आहे, त्यामुळे कायदेशीररित्या हे घर त्यांचा मुलगा देवांशचे आहे, म्हणून मला ह्या घरात राहण्याचा अधिकार नाही. रोहितने एका लिफाफ्यात एक पत्र लिहिले, देवांश बाळा, तुझ्या आईच्या जाण्यानंतर मला या घरात मन लागत नाही आणि म्हणूनच मी हे घर सोडत आहे. आतापासून हे घर तुझी जबाबदारी आहे. तुला हवे असेल तर तू ते विकू शकतोस किंवा भाड्याने देऊ शकतोस. त्याने हे लिहिले आणि घराच्या चाव्यांसह गार्डला दिले आणि तेथून निघून गेला. आणि देवांशला संदेश पाठवला की मी घराच्या चाव्या गार्डकडे ठेवल्या आहेत, म्हणून त्याने येऊन त्याच्या घराची काळजी घ्यावी. संदेश पाहून देवांश विचार करू लागला की बाबांनी असा संदेश का पाठवला आणि घर सोडल्यानंतर ते कुठे गेले असतील. तो ताबडतोब प्रीतीला घेऊन त्याच्या घरी आला. वॉचमॅनने त्याला चाव्यांसह एक लिफाफा दिला. तो घरात जाताच त्याने पहिले काम केले ते म्हणजे लिफाफा उघडून वाचणे. पत्र वाचताच तो खूप आश्चर्यचकित झाला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. देवांशच्या डोळ्यात अश्रू पाहून प्रीती म्हणाली, काय झाले? या पत्रात काय लिहिले आहे? मग त्याने ते पत्र प्रीतीकडे दिले. ते वाचून प्रीती आनंदी झाली आणि म्हणाली, बाबांनी आपल्याला इतके मोठे घर मोफत दिले, आपल्याला आणखी काय हवे होते? देवांशला त्यावेळी वाद घालणे योग्य वाटले नाही, म्हणून त्याने घरातल्या सर्व वस्तू तपासायला सुरुवात केली. त्याने पाहिले की त्याच्या आईच्या सर्व वस्तू, सोने, चांदी, कपडे, पैसे सर्व काही जसेच्या तसे ठेवले होते. मग त्याला त्याच्या समोर त्याच्या आईची डायरी दिसली, ज्यामध्ये त्याच्या आईने सर्व काही लिहिले होते. तेव्हा देवांश आश्चर्यचकित झाला. त्याच्या आईने ही डायरी लिहिली होती. त्याने ते उघडले आणि वाचायला सुरुवात केली. मग त्याच्या आश्चर्याची सीमा राहिली नाही. तो ढसाढसा रडू लागला. मग प्रीतीने विचारले, देवांश, आता काय झाले? तू एवढे का रडत आहेस? असं काय दिसलं तुला? तो काहीच बोलला नाही, फक्त रडत राहिला. मग प्रीतीने पाहिले की त्याच्या हातात एक डायरी आहे, म्हणून ती त्याने उघडली आणि वाचू लागली.
म्हणून तिने ती डायरी घेतली आणि वाचू लागली. ती वाचल्यानंतर प्रीती ही तिथेच अडकली, जणू तिला साप चावला आहे. ती देवांशला म्हणाली, देवांश, रोहित काका आहे ते तुझे वडील नाही? देवांश म्हणाला, हो प्रीती, रोहित काका माझे वडील नाहीत. त्यांनी मला कधीच वाटू दिले नाही की ते माझे सावत्र वडील आहेत आणि आज माझ्या नावावर सर्व मालमत्ता हस्तांतरित करून ते रिकाम्या हाताने निघून गेले. प्रीती जिला कधीच माणुसकी माहिती नव्हती, पण ती देखील म्हणू लागली, देवांश, हे एक माणूस म्हणून आपले कर्तव्य आहे की आपण रोहित काकाला शोधून आपल्यासोबत घेऊ. देवांश म्हणाला, हो प्रीती, तू बरोबर आहेस. आणि दोघेही रोहितला शोधण्यासाठी निघाले. पण ते थोडे दूर गेले. जेव्हा त्यांनी रस्त्याच्या कडेला गर्दी असल्याचे पाहिले, त्यांनी त्यांची गाडी थांबवली आणि विचारले की इथे काय झाले आहे. मग कोणीतरी सांगितले, एक व्यक्ती चालत असताना कदाचित त्याला भूक आणि तहान लागल्याने चक्कर आली असेल, म्हणून तो बेशुद्ध पडला आहे. मग देवांश त्याच्याकडे गेला आणि त्याला दिसले आणि तो अतिशय घाबरला की ती व्यक्ती दुसरं कोणी नाही पण त्याचे वडील होते. त्याने लगेच त्यांना गाडीत बसवले आणि रुग्णालयात नेले. पण तिथे पोचताच डॉक्टरांनी सांगितले त्यांनी आपला जीव सोडला आहे. मग देवांश तिथेच बसला आणि मोठ्याने रडू लागला. त्याच्या वडिलांना जे सांगितले होते त्याबद्दल पश्चात्ताप करू लागला. कदाचित त्या दिवशी मी असे म्हटले नसते की माझ्या आईच्या मृत्यूची बातमी द्या, तर कदाचित आज माझे आई आणि वडील दोघेही जिवंत असते. प्रेक्षक मित्रांनो, शेवटी काय झाले? देवांशला पश्चात्तापाशिवाय काहीच हाती लागले नाही. प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला या कथेबद्दल काय सांगायचे आहे तुम्ही कमेंटमध्ये तुमचे मत मांडू शकता आणि कथा थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.